उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव येथे सखी सावित्री समितीने एक आदर्श कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती माता प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक किशोर राणे, तळगावचे उपसरपंच प्रवीण कथार, nashikच्या API Jadhav madam, वैद्यकीय अधिकारी सिंधू मॅडम, शालेय शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष गोविंद ढाकणे, तसेच मोतीराम बंडकुळे, मधुकर चौधरी, गोकुळ चौधरी, संतोष चारोस्कर व अंगणवाडी सेविका सोनवणे मॅडम आदी प्रमुख मान्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक किशोर राणे सर यांनी केले. तसेच पोलीस पाटील रोशन परदेशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून मुलींना काही अडचण आल्यास किंवा समस्या असल्यास पोलीस पाटील या नात्याने आमची सर्व टीम सदैव तत्पर राहील व या गोष्टीला आळा घातला जाईल असे आश्वासन दिले. मोतीराम बेंडकुळे यांनी देखील सखी सावित्री समिती म्हणजे काय व तिचे उद्देश व कार्य याबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच प्रमुख अतिथी API Gayatri Jadhav madam यांनी विद्यार्थ्यांना प्रबोधन करून वातावरण भावनिक बनवले. मुलींनी काही पाऊल उचलताना प्रथम आपल्या आई वडील यांचा विचार करावा, तसेच पालकांनी मुलगा मुलगी असा भेदभाव न करता दोघांना समान लेखले पाहिजे. तसेच मुलींना कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास मी तत्पर असेल अशी ग्वाही दिली. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुसळे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन बिरारी मॅडम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीसाठी Kishor Kshirsagar sir, Amol Pawar, Kunal Jadhav, Korale sir, Khairnar madam, Ahire madam, Musale madam, Birari madam, Yogesh Dhakane, Bapu Kotawade यांनी परिश्रम घेतले.
कार्यक्रमानिमित्त उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षच म्हणतो, आमच्या मार्गदर्शक API Jadhav madam, तसेच तळेगाव दिंडोरीचे उपसरपंच प्रवीणभाऊ कथार, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष गोविंदनाना ढाकणे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मधुकरभाऊ चौधरी, तसेच वैद्यकीय अधिकारी सिद्धू मॅडम, या उन्नती माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक के के राणे सर आणि या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आज आपण सर्वजण या ठिकाणी सरकारने बदलापूर येथे जी घटना घडली होती त्यानिमित्ताने सर्व महाराष्ट्रभर पूर्ण प्रायव्हेट शाळा असो, सरकारी शाळा असो, तिथे सखी सावित्री समिती तयार केली आहे. आणि या सखी सावित्री समितीचा मुख्य उद्देश, म्हणजे बनवण्यामागचा मुख्य उद्देश, आपण आपल्या शाळेत ज्या विद्यार्थिनी शिक्षण घेत असतात त्यांना, म्हणजे आता मॅडमने सांगितलंच, म्हणजे आपण सिक्युरिटी आपण स्वतःची कशी केली पाहिजे, तर त्यांनी पूर्ण मुलींना सांगितलं. त्याप्रमाणे म्हणजे जर तुम्हाला जर कोणी त्रास देत असेल, कारण की आता म्हणजे तुम्ही मोठे होत चालले आहे आणि तुम्हाला समजलं पाहिजे. मॅडमने सांगितलं गुड टच बॅड टच, ते सर्वांना समजलं पाहिजे. पण समजून नुसतं समजलं नाही पाहिजे, तर सर्वांनी तुम्हाला जर त्रास होत असेल तर तुमच्या आईला, वडिलांना, भाऊला, परत तुम्हाला जे योग्य वाटेल त्यांना सांगितलं पाहिजे आणि जो प्रकार होत असेल तिथंच आळा घातला पाहिजे. आणि या निमित्ताने मी सर्व म्हणजे मुख्याध्यापकांनी सर्व शिक्षकांना सांगतो, तर शाळेत जर असे काही चुकीचे प्रकार झाले तर वाटत असेल हा प्रकार थोडा वाढतोय, त्यावेळेस एक गावचा पोलीस पाटील म्हणून मला गावचे उपसरपंच, सरपंच आणि शालेय समितीचे सर्व सदस्य त्यांना तुम्ही तात्काळ ही माहिती देऊन तर म्हणजे जो प्रकार आहे तो त्या ठिकाणी थांबला पाहिजे असं मी सर्वांना सांगतो आणि मुलींना आवर्जून सांगतो, तर तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर कदापि सहन करू नका. कारण की म्हणजे आपला देश हा पुरुषप्रधान जरी असला, म्हणजे आता समान नागरिक कायदा आहे, म्हणजे समान आहे, मुला मुलींना समान अधिकार आहे, परंतु पुरुषप्रधान जरी असला तरी पण मुलींना पण बरोबरीचे अधिकार दिलेले आहे. त्यामुळं कोणीच कुठं प्रकार म्हणजे न लाजता हा प्रकार खपून नाही घेतला पाहिजे, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि तुम्ही मला ऐकलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आणि मुलींची जे काही अडीअडचणी असतील, नुसतं आपली सुरक्षितता म्हणजे हीच सुरक्षितता नाही, प्रत्येक गोष्टीची शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांची प्रगती पण व्यवस्थित पाहिजे, हजेरी पण व्यवस्थित पाहिजे. सरकार नुसतं म्हणतं सुरक्षितताच पाहिजे असं नाही, तर तुम्ही रोज शाळेत पण आले पाहिजे हे पण त्याच्यात सांगितलंय. नुसतं मार्गदर्शक तत्वांमध्ये असं नाही की सुरक्षिततामध्ये मग तुम्ही शाळेत का येत नाही, इथपासून शाळेत येण्यामागचं कारण काय आहे, तुमचे वडील त्रास देता की घरी काम असतं की इतर काही कारण, सगळ्या दृष्टीनं तुम्हाला समजलं पाहिजे. त्या दृष्टीनं या कमिटीची स्थापना झाली, हे सगळ्यांनी माहीत केलं पाहिजे. तर मग तुम्ही तुमच्या अडचणी मांडायच्या कोणाकडे, त्याच्यामध्ये मग एक अंगणवाडी सेविका आहे, आरोग्य सेविका आहे, त्याचप्रमाणे विद्यार्थी प्रतिनिधी आहे. एक पाचवी ते साधारणतः आठवीपर्यंतच्या गटातला एक मुलगा आणि एक मुलगी, तसं मोठ्या गटातला एक मुलगा आणि मुलगी, तुम्ही तुमच्या समस्या त्यांच्याकडे पण मांडू शकता, त्यांच्यानंतर जे शिक्षक आहे त्यांच्याकडे मांडू शकता आणि तुमच्या तक्रारींचं निवारण करू शकतात. आणखी त्याच मार्गदर्शक तत्वामध्ये आणखी एक सांगितलंय की तुम्ही मुली बोलू शकत नाही, बरोबर आहे की नाही? मुलींना एखाद्या शिक्षकाबरोबर किंवा शिक्षकाला सांगायला अडचण होत असेल किंवा घरी पण लाजत असेल तर त्यांच्यासाठी एक तक्रार पेटी बनवलेली बघितली सगळ्यांनी, तुमच्या शाळेत तक्रार पेटी, तुम्ही त्याच्यामध्ये तक्रार लिहायची आणि ते तक्रारीचं वाचन तुमचे मुख्याध्यापक आणि आपल्या गावचे पोलीस पाटील हे आठवड्यातनं एकदा खोलून ते वाचन करतील आणि ज्यांची काही तक्रार असेल त्या तक्रारीचं निवारण करतील. पण तक्रार पेटीमध्ये चिठ्ठी टाकताना आपलं नाव लिहायचं नाही आणि दुसरी गोष्ट काहीही लिहून टाकायचं नाही. तक्रार पेटी ठेवली म्हणजे काही लिहायचं असं नाही, कारण ती पण कॅमेऱ्याच्या निगराणी खाली आहे, कुणी काही लिहायचं नाही. जी तुम्हाला अडचण आहे तेच सांगायचं फक्त. समजलं? सखी सावित्री कमिटीचं तुम्हाला म्हणजे कार्य तर समजलं, का बनवली आहे, कशासाठी बनवली, त्याच्यात कोण कोण हे माहीत पाहिजे, बरोबर? कोणाला अडचण आहे का? का सखी सावित्री कमिटीच माहिती नाही असं? बघा, मी वारंवार नेहमी शाळेमध्ये येत असतो, भेटण्यासाठी येतो, मी बोलत असतो तुम्हाला, कारण ही सुरक्षितता तुमच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे कमिटीविषयी माहीत करून घ्या. बघा, आज आपल्याकडे जे अधिकारी, वैद्यकीय अधिकारी आलेले आहेत त्यांनी पण तुम्हाला गुड टच बॅड टच याबद्दल सांगितलंय. तसंच आपल्या API madam आहे त्या पण आपल्याला मार्गदर्शन करतीलच असं मी ग्वाही देतो आणि माझं भाषण 2 मिनिटात संपवतो.
होणार नाही असे प्रकार करा. रात्रीच्या वेळी तुम्ही बाहेर निघू नका. तुम्ही जर बहिणींना सांगत असाल की तू रात्र झाली आहे, घराच्या बाहेर जायचं नाही, तर तुम्हीही नियम पाळला पाहिजे की त्यानंतर तू 7 नंतर 8 नंतर तुम्हीही घराच्या बाहेर जायचं नाही. तुम्ही जर घराच्या बाहेर गेल्या नाही तर मुली सुरक्षित राहतील ना. मुलींची छेड कोण काढतं? मुली काढतात का? मुलींची छेड मुली काढतात का? मुलींची छेड कोण काढतं? मुलं. माझंही पालकांना आवर्जून सांगणं आहे, मुलींना घराच्या बाहेर जाऊ नका असं सांगण्यापेक्षा मुलांना सांगा घराच्या बाहेर जाऊ नका. मुली घराच्या बाहेर जरी गेल्या, मुली रात्री घराच्या बाहेर जरी गेल्या तरी त्या टवाळखोर मित्रांमध्ये बसणार नाही, दारू प्यायला बसणार नाही, गाडी घेऊन फिरणार नाही. तसं मुलं जर तुमचे 7 नंतर 8 नंतर घराच्या बाहेर गेले तर मित्रांसोबत टवाळक्या करतील, दारू पितील, गुटखा खातील, कोणाच्या तरी मित्राच्या बर्थडेला जातील, 12 वाजेपर्यंत दारू पितील आणि 1 वाजता भांडणं करतील, त्यातल्या एकाचा कोणाचा तरी मर्डर होईल. हे सर्व मला 14 वर्ष झाली, 14 वर्ष, 14 वर्षात किती गोष्टी बघितल्या असतील नाही ह्या सर्व. माझं तुम्हाला सांगणं इतकंच आहे की तुम्ही जी कृती करता त्याच्यासाठी तुमचे आई वडील आणि शिक्षक यांना जबाबदार धरलं जातं.
Lokshastra न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.